सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. तर पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज चालले मुंबईला. तर खेडला गर्दी बघा किती आहे ट्रेनला. बघा, गर्दी जोरात आहे आज. आणि बघूया आता किती बसायला जागा भेटते की नाही. शुभम, आपण लवकर चाललो तर बसायला भेटेल ना जागा?
आरामात भेटेल.
हा काय श्रेयसची झोप नाही होत आले. तर बघूया, नशीब असेल तर जागा भेटेल लवकरच, नाहीतर मग कसं लटकून जायला लागेल. गाडी अजून आपला अर्धा तास लेट आहे आज.
मुंबईचा प्रवास
बघूया. आणि मित्रांनो, असा खडतर प्रवास फक्त कोकणातील लोकच फक्त करू शकतात आणि तो आम्ही आता करतोय आज.
स्वर्गात येणं सोपं नसतं.
म्हणून मित्रांनो, स्वर्गनगरी कोकण त्यालाच म्हणतात. गर्दी बघा किती आहे आज. तर मित्रांनो, फायनली आम्हाला सीट शुभमनी जिंकून ठेवलेले. तर फायनली सीट आम्हाला भेटलेले आहे. रामचंद्र, तर फायनली आम्हाला सीट भेटले. गर्दी बघा किती आहे आज.
नाही भेटणार बसायला, ये वर. तू वर ये, बसू दे खाली. हो, तुम्ही बसा खाली. तू ये पप्प्या वर ये. त्यांना करू दे ऍडजस्ट. तू ये वर.
बघा गर्दी.
हा हो ना, तू ये इकडे चल. नाही चौघांना बसायला भेटणार वरती आले तर. हॅलो.
तर मित्रांनो, मंडळी, गर्दी बघा किती आहे आज. आणि आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे आणि ते 2-3 दिवस लोकांना सुट्टी होती आणि लग्न समारंभ पण जास्त होते. तर आज गर्दी जोरात आहे, बघू शकता.
हे लॉगर आहे रे.
Sunday Vlogs.
मला घे सांग, आपल्या गावचे.
तिकडे जातला हो, ते टाकू नको खाली.
तर 7 चायनीज प्लेटची ऑर्डर दिलेली आहे मी.
8 द्या, 8. 10 रुपये दे, एक एक 10 रुपये रिटर्न द्या ते.
व्हायरल
घे रे बाबा.
हे बघा चायनीज भेल.
पाणीवाला चला यायला पाहिजे रे.
अशी चायनीज भेल खायची मजा फक्त आपल्या कोकण रेल्वेमध्येच आहे मित्रांनो. पण बसाय भेटलं तरच. हा,
दादा, पाणीवाला आहे का आजूबाजूला कुठे? हा.
बघा चायनीज भेल खातोय आम्ही. काय रे? हा हे बघा चौघांना भेटले, अजून बाकी आहेत तिघे जण.
5 झाले काका, अजून 2 बाकी आहेत.
तीन बाकी, दोन बाकी आहेत ना.
3 बाकी आहेत. 7 सांगितले पहिले, अजून एक आठवी पण आहे. पोरीने सांगितलं ना, पोरीने.
<laughs>
पोरींच्या
बघा चायनीज खात आहे, स्टोरी टाकतोय बघा तिकडे. स्नॅप लवर,
आपण तर स्नॅप वापरत नाही बाबा. स्नॅप आला तिकडे.
स्नॅप लवर तिकडे बघ, मा इंस्टा लवर आहे.
मॅन ऑफ the match भेटले त्याला एक.
हे आम्ही आमच्या बायकोला पाठवतो बाबा ये खायला.
रघुवीर मारला ना तो एक शेवटच्या मॅचला. शेवटच्या मॅचला भेटली ना, तो काय घेतलं 17 रन.
हा बघा बायकोला फोटो पाठवतोय बाबा मी भुका नाही राहत.
त्यांना विचारलं म्हणजे 15 होता, 17 होता.
कोकण रेल्वेमध्ये काही ना काहीतरी खायला येतात.
हा बघा.
तर या आम्ही खातोय मित्रांनो चायनीज, तुम्ही पण खायला या. आमचा व्हिडिओ बघत ना घरचे तर चायनीज खाऊन झालेले आहे, आता आराम करून द्यायचा आहे. फक्त पाणी बॉटल कधी येते त्याची वाट बघतोय. पाणी बॉटल आल्याच्या नंतर पाणी प्यालो, मग झोपून जायचं आहे. हे आता आराम करा रे, झोपा सर्वांनी. आता झोपायचं आणि किती वाजता उठायचं? 12-1. रोहायला ताण लागले आता, भरपूर ताण लागले. तिखट पण, चायनीज पण तिखट लागले आम्हाला. 2 बॉटल पाहिजे भावाची, 2 बॉटलची मागणी आहे.
ते पण व्हिडिओ टाकतोय,
2 कुठल्या बॉटल? पाण्याच्या बॉटल, दुसऱ्या नाही बॉटल पोरांनो.
ते व्हिडिओ टाकू नको. आम्ही ना उगाच इज्जत आहे, आम्ही पित नाही काय नाही.
तर मित्रांनो हे आपेडेगावचे आहेत आणि आपेडेगावच्या प्रीमियर लीग होत्या. आणि ते बघा जॅकेट बघा दिलेले आपटे फायटर.
Winner.
हे बघा विनर, मॅच विनर आजचे आहेत कालचे.
Second prize, second prize.
Second prize मारलेले आहेत. आणि आता मुंबईचा परतीचा प्रवास आणि आता मुंबईच्या परतीचा प्रवास करतायत ते आता.
Tushar, Tushar.
हे बघा आमच्यासोबतच आहेत आपले नवीन सबस्क्रायबर आहेत ते. आता नाश्ता करा.
Thank you, thank you बाबा.
नाश्त्यासाठी मित्रांनो हे बघा केळीचे वेफर्स आणि भावाला सुपारी. आणि तिकडे काय भाजी खायचे आहेत? हा भाजी खायचे? ए टोमॅटो पाहिजे का? काढ वाटाणे काढ.
आवाज कॅचअप होईल का? आवाज कॅचअप होईल?
भाज्या नको खायला. गर्दी बघा किती आहे मित्रांनो आज. माझ्या टाक नंतर ते नाही देतो. बस त्यांना दे. हे घे, हे घे.
भेंडी खाऊची.
तर आमच्याकडे नाश्ता होता तो आम्ही त्यांना दिला आहे, त्यांच्याकडून आम्हाला भेटला आहे. असं आम्ही मिळून मिसळून खातोय.
कोणी घेतला रे?
दादाने पार्टी आपल्याला
आणि का भेंडी घेतली खायला.
पार्टी.
आता घरी जाऊन भेंडी फ्राय करणार.
खूप जागा नाही रे, जागा नाही, लय गर्दी आहे.
चला मित्रांनो, आम्ही आता पनवेलला उतरतोय आणि हे डायरेक्ट दिव्याला जातात पुढे. हा पनवेलला येतोय आणि तो एक पनवेलला उतरतोय. शुभम पण दिव्याला जातोय. चला
Bye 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 bye.
हे झोपले दोघे.
याला घे बाबा.
तो आता उतरणार आहे.